जाम तलावाजवळील अपूर्ण पुलामुळे नागरिक त्रस्त, भाजपकडून आंदोलनाचा इशारा. नवापूर ते पिंपळनेर या राज्य मार्गावरील जाम तलाव गावाजवळील पुलाचे बांधकाम अनेक महिन्यांपासून अपूर्ण असल्यामुळे स्थानिक नागरिकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. पुलावरील सिमेंट कॉन्क्रीट आणि सुरक्षिततेच्या उपायांचा अभाव यामुळे गंभीर अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. या धोकादायक स्थितीबाबत नवापूर येथील भारतीय जनता पार्टी ग्रामीण मंडळाने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपविभागीय अभियंत्यांना निवेदन दिले आहे. यात त्यांनी संबंधित ठेकेदारावर त्वरित कारवाई करून पुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी केली आहे. जर कामाला गती मिळाली नाही तर भाजप रास्ता रोको आंदोलन करेल असा इशाराही देण्यात आलाय. या निवेदनाच्या प्रती तहसीलदार आणि नवापूर पोलीस निरीक्षकांनाही पाठवण्यात आल्या आहेत. यावेळी भाजप जिल्हा सरचिटणीस सत्यानंद गावित, भाजप नवापूर विधानसभा क्षेत्र प्रमुख अजय वसावे, तालुका मंडळ अध्यक्ष सत्यपाल वसावे तसेच कुश गावित, माजी जिल्हा परिषद सदस्य सोमुवेल गावित, दिलीप वळवी, राहुल वळवी, अजय कोकणी आणि युवा मोर्चाचे मुकेश कोकणी यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
महाराष्ट्र राज्य क्रमांक राज्य महामार्ग क्रमांक चौदा नवापूर ते पिंपळनेर या रस्त्यावरील जामतलाव गावाजवळ दोन छोट्या मोरी पुलांचे काम झालेले आहे. सदरचे काम हे ठेकेदाराने अतिशय हलगर्जीपणाने केलेले दिसून येते. तिथे कोणत्याही वेळी प्राणांतिक अपघात होण्याची दाट शक्यता आहे. सदरची बाब सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विभागाला निदर्शनास यावी म्हणून आज निवेदन देण्यात आलेले आहे आणि सात दिवसात त्या दोघी मोरी पुलांचं काम चांगल्या प्रकारे झाले नाही तर भारतीय जनता पक्षातर्फे रास्ता रोको आंदोलन तिथेच करण्यात येईल.